बघा मोठ्या मोठ्या ग्रो बॅगसुद्धा भरल्या आणि ह्या छोट्या आहे, ह्या थोड्या छोट्या आल्या होत्या, पण मी भरण्यासाठी बघा काय उपयोग केला. मी काय केलं, बाजूच्या तिकडे जिथं बदामची पानं पडतात ना, आता बदामची पानं भरपूर पडतात, बाकीची पानं पडायला वेळ आहे अजून. पण मी त्यांना सांगून ठेवलं, तुम्ही असेही फेकताना तर मला असे भरून ठेवून नेऊन द्या. त्यांच्याकडनं पण हे पानं आणले आणि काही आपल्या बागेमधलं वगैरे वेस्ट जे भरून ठेवलेलं होतं ना, त्याच्यामुळं मोठ्या मोठ्या ग्रो बॅग शक्य आहे. बघा थोडेसे पानं टाकायचे, त्याच्यावर थोडीशी माती टाकायची, म्हणजे याचा जास्त फायदा होतो पानांचा. काही दिवसांना खतसुद्धा तयार होतो आणि ग्रो बॅग खूप हलक्या होतात. सगळ्यात बेस्ट असे सुकलेले पानं मिळत असेल ना तर खूप उपयोगाला आपल्याला पडत असतात आणि स्टोरेज करून ठेव ठेवले ना तर खूप फायदा होतो आपला आणि खतही मिळतो, ग्रो बॅग हलक्या होतात, त्याच्यानंतर असा भरपूर मातीचाही खर्च कमी होतो, म्हणजे असा खूप फायदा आहे. बघा आता एवढी ग्रो बॅग जर खाली असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये माती भरून लगेच झाडं लावू शकता. पण तुम्हाला जर कमी ठेवायची असेल ना, जास्त भरायची असेल तर मात्र काही दिवस यांना रेस्ट करायला ठेवा, कारण बऱ्याचदा असे अर्धवट किचन वेस्ट वगैरे झालेलं असते ना जमा केलेला, त्याच्यामध्ये असे काही किडे असतात ना, ते बऱ्याचदा नवीन रोपं खाऊ शकतात. बघा पहिल्यांदा माझ्या बऱ्याच प्रयत्नानंतर चिकूला चिकू लागायला लागले. पहिले असे सुकवाय सुकायचे जे फुलं, पण म्हणतात ना कधी ना कधी तर मेहनतीचं फळ मिळत असते आणि प्रत्येक झाडाचं असं असते, आपण कधी कधी असं वाटतं आता याला काही येणारच नाही, पण ते येत असते त्याची वेळ झाल्यावर एकदा. आज पक्षी खूप आले होते बागेमध्ये, कारण आपण असं काम करतो ना ते पण किडे खाण्यासाठी हजर असतात आणि यांचं चिवचिवाट खूप सुरू होतं एका साईडनं. बराचसा वेळ लागला मला हे काम करायला, कारण आज माझ्याकडे काम भरपूर होतं. जेव्हापासून बागेमध्ये स्टँड वगैरे हे सर्व काही केलं ना तेव्हापासून काम इतकं वाढलं ना, सकाळ संध्याकाळ, म्हणजे संध्याकाळ तर नाही, सकाळ दुपार जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा मी बागेमध्ये येऊन खूप दोन दोन तास, तीन अडीच अडीच तास काम करत आहे, तीन तीन तास. तेव्हाच माझं काम हे आता पूर्णत्वाला आलं आहे आणि आता लवकरच पूर्ण झालेल्या बागेचा तुम्हाला व्हिडिओ दाखवते मी कशा पद्धतीने कुंड्या ठेवल्या आहे, कशा पद्धतीने आपली बाग आता दिसायला लागली आहे, तुम्ही पण मला सांगा. आणि इथे बघा आता ते जुन्या कुंड्या होत्या ना ते पण सुकवायला ठेवलं, पण खाली बघा जे आपण पानं वगैरे वेस्ट जे टाकलं होतं ना त्याचं बघा असं काळ्या कलरचं तुम्हाला दिसत झालेलं, म्हणजे खतात रूपांतर होतच आहे पूर्णपणे. अशा पद्धतीने आपण असा उपयोग केल्याने आपल्याला खतसुद्धा मिळत नाही, तर मातीचं वजन खूप होते आणि मातीचा हे पण आहे, कुठून आणायची कशी आणायची आणि इतकी माती खूप माती लागते बागेकाम बागकामाला, तरी पण वरवर लागतच असते ना. ते बघा इथं वाट रेन लिलीचा एक बल्ब याच्यात निघालेला आहे, कारण कशातही काही लाव लावत असतो ना आपण, त्याच्यामुळे बऱ्याचदा अशा गोष्टी मिळतात.
आणि इथं बघा टावर प्लांटर केलं होतं, हे पूर्ण वाकडं झालं होतं ना, पडलं होतं खाली, त्याच्यामुळं मी आज बघा ह्याला हे पूर्ण काढलं. आणि हे काढायला मात्र बरीचशी यालाही मेहनत लागली, पण लागणे लावण्याला मात्र जास्त मेहनत लागली होती. पण मी आज म्हटलं चला ही पण माती कामात येईल. माती भरपूर निघाली याच्यामध्ये, खाली पानं टाकले होते सुकलेले, त्याचं खतसुद्धा मिळालं. पण प्रॉब्लेम काय झाला माहीत आहे का, हे एवढं मिळालं मला, पण इतकी माती कशी संपली हे सुद्धा कळलं नाही, कारण ग्रो बॅग वगैरे भरपूर होते, सुकलेले पानं वगैरे ठेवूनसुद्धा एवढी माती माझी संपली, म्हणजे आधी किती माती लागली असते याचा विचार आपण करूया. आणि बघा आता हे सर्व करता करता बराचसा वेळ गेला. बऱ्याचदा असं होते बघा किती माती निघालेली होती हे सर्व याच्यामध्ये सगळ्या प्रकारचं होतं, खतसुद्धा होतं, त्याच्यामुळे हे झाडांसाठी खूप उपयोगाला पडणार होतं. आणि दुपारी मी यांना भरायला घेतल्या ह्या कुंड्या पूर्ण, याच्यामध्ये फक्त थोडीशी निमखली हळदसुद्धा टाकू शकता, हे सर्व टाकलं आणि हे कुंड्या भरत होती मी, तोपर्यंत काय झालं खूप आभाळ आलं होतं. पण मी म्हटलं माझं हे माती भरणं झाली पाहिजे, नाही तर पूर्ण चिकचिक वगैरे होईल, खूप आभाळ दाटून आलं होतं. पण बघा ह्या ग्रो बॅग बघा अशा भरल्या मी आता, थोडी थोडी मातीसुद्धा टाकली, अजूनही खाली दबेल. आणि तोपर्यंत काय झालं, कार्डबोर्डचे तुकडेही आपण टाकू शकतो वेस्ट म्हणून खाली, आणि खूप छान त्याचाही उपयोग होते, गांडूळसुद्धा तयार होते त्याच्यामुळे. ह्या बघा ह्या खूप छोट्या छोट्या कुंड्या आहे, ज्यात पालेभाज्या वगैरे लावेल मी. आणि माझं जेव्हा काम झालं म्हणजे माती भरणं झाले काम, अजून आजचे दिवस तरी अजून पूर्ण व्हायचंच आहे, एक दिवस लागेल अजून माझ्या कामाला असं वाटते मला. तसं तर काम पूर्ण होतच नाही बागकामाचं, हे असंच असते. आणि मी खाली आली सर्व काम करून, तेवढ्यात मग पाऊस आला. मला खूप छान वाटलं, कारण म्हणजे माझं काम पूर्ण झालं होतं आणि मी थोडेसे रोपंसुद्धा लावले होते, धनेसुद्धा लावले होते. म्हटलं चला आता छान थोडासा उपयोग होईल या पावसाचा. आणि इथे मी बघा हे कॅरी, हे आधीचा व्हिडिओ अशी थोडीशी वर खाली करत होते, कारण मला या वर्षीच्यात बटाटे लावायचे. बटाटे लावण्यासाठी यांना जागा खूप भुसभुशीत पाहिजे बागेमधली, आणि कोंब आले की मी लावत असते, तुम्हाला दाखवेल ते पण. माझी माहिती, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडत असेल ना, नक्कीच चॅनलला आपल्याला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हालाही माहिती मिळेल आणि तो बागकामाची आवड लागेल. हे बघा हे झाडंसुद्धा मी ते रेड्याचे पूर्ण खाली केले आणि हे ग्रो बॅगमध्ये भरले, भरपूर निघाले होते, त्याच्यामुळे दोन ग्रो बॅग तर येणेच भरले जवळपास. असा होता आजचा व्हिडिओ छोटासा, आवडला तर नक्की सांगा.